लय शिर्डी ओरडते. आपण बसलो पाच हजार. राजू दादा आलेत लाईव्हला वाटतंय. नमस्कार राजू दादा, पाहुणी गेली का येऊन? राजू दादा हाय, लाईक डन. सर्वांना नमस्कार नमस्कार. बॅक लाईव्ह आहे आता आपली संध्याकाळी साडेसात आठ वाजता face face to face live. वर्षाताई हाय. राजू दादा हो आत्ताच ताई राहिलं. अहो मी व्हिडिओ बनवत होते ना शॉर्ट, त्यामुळे माझ्या पण लक्षात आलं नाही ते, नाहीतर आले असते मी लाईव्हला. तरी बघितली मी नंतर लाईव्ह, पूर्ण बघितली लाईव्ह ती घेतलेली ना त्यांनी अश्विनी ताई ती लाईव्ह बघितली मी परत.
आज कोण आलेलं भेटायला?
वर्षाताई हाय. राजू दादा उद्या आत्ताच वर्षाताई मला एक दिदू मिळाली हो, आणि मला पण एक दिदी मी दिदी मिळाली.
माझा काका संपलाय श्वेता.
म्हणजे वर्षाताई, वर्षाताईच बोलते कारण का असं सर्वांना ताई दादा बोलते ना, तर लहान आहेस ना माझ्यापेक्षा वर्षा. राजू दादा जाऊ दे ताई. नाही परत बघितली मी, पण त्यात तुम्ही असं बाहेरचं वगैरे काही दाखवलंच नाही, घरातच बसलेलं म्हणजे ते बोलत होते तेवढंच बघितलं. दाजी काय नाराज आहेत का? नाही, ते झोपलेले, त्यांना दिवसभर काम करून वैताग येतो त्यामुळे झोपले होते ते. त्यांचं काही नसते तसं नाराज वगैरे काय नाही, कामं असतात पुढं माहिती आहे ना काय काय कामं असतात ते. युवराज दादा हाय, श्वेता हाय. युवराज दादा वर्षाताई तुझी बड्डे तारीख? माझी एकोणीस जुलै. कामात राम. हो, काम भरपूर असतंय. रोजची कामं ठरलेली आहे ती तर केलीच पाहिजे की नाही. विजय दादा काय काय चालू आहे? काही नाही, निवांत आहे. लाईव्ह बॅक कॅमेऱ्यात आहे आणि ओपन गोटा दाखवत आहे. ओपन गोटा फेस टू फेस संध्याकाळी या सर्वांनी लाईव्हला. आर्यन दादा हाय. वर्षाताई पुढे किती? एकोणीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. निलेश दादा हाय. श्वेता हाय. निलेश दादा, माझी बर्थडे आहे ती. युवराज दादा आवाज छान आहे तुझा, खूप गोड. Thank you. आपले दादा व्हिडिओ पण छान असतात, नक्की बघा. आणि एक मी अशीच केलं आहे, म्हणजे आमची शेरडी आहे ना ती ओरडत होती भरपूर, तर बोले हिच्यावर काहीतरी हे करूया कॉमेडी म्हणून एक अशीच व्हिडिओ केलं आहे. तर नक्की बघा, जाता जाता आत्ता अपलोड केलं आहे. असं काय नाही, म्हणजे अशीच केलं आहे, टाइमपास म्हणून केलं व्हिडिओ, नक्की बघा ती. आता मे महिना येणार आहे ना, अशीच मे महिन्यावरून आहे, नक्की बघा. राजू दादा छान लाईव्ह. हो, आपली लाईव्ह छान असते, शेवटपर्यंत फक्त बघा. <laughs> वर्षाताई तू माझ्याहून लहान आहे. हो का? तुमचं वय किती आहे वर्षाताई? तुझं वय किती आहे? राजू दादा शेळी बोलली खरंच. <laughs> तिला अहो किती उशीर झाला, नुसती वरडते नुसती वरडते. मला थांब हिच्यावर बोला आता एक व्हिडिओच काढू, म्हणजे काढूया, बघूया काय होतंय व्हिडिओचं, व्हायरल झाली तर झाली म्हणून केलं व्हिडिओ. तरी तिचा ती आवाज ऐकून पण जास्तच करत होती. परत गेली, आता गेले कुठं काय माहिती नाही, तर खिडकीजवळ येऊनच ओरडत होती. राजू दादा छान व्हिडिओ. युवराज दादा हो नक्की बघतो, नक्की बघा. कोंबडी आहे का? हो आहेत त्या, काय कोंबड्या पण आहेत. पहिले भरपूर होत्या कोंबड्या, पन्नास शंभर शंभरहून जास्त, दीडशे तरी असतील. पण त्यांना असा एक आवाज दिला ना मी, कारण का मीच बघायची ना कोंबड्या, तर अशी सगळे कुठं असतील ना तिकडून पळत यायची. आता नाहीत, आता ह्या नवीन आहेत मागं पुढं आलेल्या दोन चार दोन चार, त्यामुळे त्या काही येणार नाही आवाज दिला तर. नाहीतर आवाज दिला असता ना सगळ्यात येतात पळत कुठं असतील तिथून. प्रशांत दादा खूप छान. वर्षाताई पाच सहा सा सत्त्याण्णव का? जून, पाच जून. Okay okay. तसं माझी बर्थडेट म्हणजे रिअलमध्ये अठ्ठ्याण्णव आहे, पण ते बोलतात ना अगोदर सहा वर्षांनी घ्यायची शाळेत, तर पप्पाने आमच्या मिस्टेक केलेली, म्हणजे गोड बोलून तिकडे जाऊन थोडी डेट एक वर्षाचं हे केलं आहे, त्यामुळे माझी डेट आता सत्त्याण्णवच आहे म्हणजे त्याच्यावर, पण आहे मी अठ्ठ्याण्णवची. म्हणजे पाच वर्ष चालू असताना सहा सांगू शाळेत भरले ना, त्यातली त्या त्यात त्यात मी आहे. <laughs> राजू दादा एकच नंबर झाला व्हिडिओ.
निशाताई, तू ताई तुमचे व्हिडिओ मस्त असतात, thank you. नक्की बघा आणि कमेंट वगैरे पण करा. युवराज दादा, गाव कोणतं तुझं? सांगली इस्लामपूर, सांगली उरुण इस्लामपूर. तुम्ही कुठून बोलता युवराज दादा? निशाताई तुमचं गाव कोणतं? सांगली उरुण इस्लामपूर. कोंबड्या बघा यायला लागल्यात, एक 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 येते. वर्षाताई जनावर किती आहेत? ही आहेत भरपूर आहेत. कॅमेरा हलवला ना की नेटवर्क जाते. ती आमची देशी गाय आहे, तिचा मुलगा ईश्वर, ईश्वरच्या बाजूला इकडे स्वामी, आणि या दुधाच्या आहेत सर्व, आणि त्या पाड्या वगैरे आहेत तयार करून. शेरडे कोपऱ्यात आहेत आणि शर्यतीची बैलं तिकडे आहेत. ईश्वर पण शर्यतीचाच आहे, पण तो आता त्याला इकडे ठेवला आहे. राजू दादा, वर्षाताई चॅनल आहे का? राजू दादा मी इस्लामपूरकर. शरद दादा हाय, चॅनल आहे का विचारतात वर्षाताई तुमचं. अभिमन्यू दादा हॅलो हाय, झालं की नाही चहा पाणी? चैतन्य दादा हाय. अभिमन्यू दादा श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सर्वांना लाईव्हमध्ये आल्याबद्दल सर्वांचं मनापासून स्वागत. आणि हा आमचा हा समोर दिसतोय ना तो स्वामी आहे. स्वामी स्वामी खादीत घुसलाय तो आता, आणि त्याच्या बाजूला ईश्वर. स्वामी पण आता बघता बघता मोठा झाला आमचा. गाय बैल शे शेळ्या छान हो. कॅमेरा हलवला की नेटवर्क जाते, कारण का भरपूर लाईव्ह असल्यामुळे नेट पुरत नाही. अभिमन्यू दादा आता चहा घेतला, तू घेतला का? तर नाही, अजून काहीच नाही. लाईव्ह घ्यायचे का तर परत मग टायमिंग होते आपल्या फेस टू फेस लाईव्हचं संध्याकाळी, मग ती परत राहते, म्हणून आपलं थोडंफार तरी बोल बोलायचं आणि चालायचं परत कामाला, कारण का पाणी वगैरे दाखवायला लागते बैलांना, दोन टाईम तरी असते पाणी त्यांचं, कारण का एका ठिकाणी बांधलेले असतात ना शर्यतीची, ही तशी कशी फिरतात ना ओपन गोट्यात, त्यांना काय पाणी आहे टपात, पण त्यांना पाज म्हणजे पाजायला लागतं पाणी त्या शर्यतीच्या बैलांना. लक्ष्मण दादांचं वाचलंय ना? हाय. विनोद दादा hi, good video, thank you Vinod दादा. अनु अनु बोनगडे हाय दादा. शरद दादा आत्मा मलिक मालिक हां ठीक आहे. नाव आहे का कोणाचं? राजू दादा बादशाह बैलशा बैल छान आहे ताई.
नवीन आणला बादशाह नाही हो राजू दादा, त्याचं नाव हे आहे आपलं काय लक्षात राहत नाही, भरपूर बैल आहेत ना. नवीन आता आलाय ते सरदार, सरदार आहे त्याचं सरदार, नवीन आलाय सरदार. आहे तसं शांत, पण तरी पण भीती वाटतं पाणी वगैरे पाजताना, त्यांचं काय सांगता येत नाही बैलांचं. तसं पिस्टन आहे तो भरपूर आगाव, पिस्टन जवळ जाऊ शकत नाही पिस्टनच्या. अभिमन्यू दादा ओके, झालं की नाही चहा पाणी अभिमन्यू दादा? बरेच दिवसांनी आलात लाईव्हला. आत्मा मलिक, शरद दादा कुठे राहता तुम्ही? राजू दादा ताई रुद्र खेळतोय का? रुद्र झोपलाय. राजू दादा रुद्र झोपलाय. प्रशांत दादा गाई कोंबड्या बघून गावाकडची आठवण आली, माझ्या घरी पण आहेत कोंबड्या, छान वाटलं. तर हो म्हणजे आवडतं आपल्या, म्हणजे इकडल्या अशा व्हिडिओ वगैरे दाखवला ना, बैल गाई म्हणजे असं आपल्या रानातलं वगैरे, तर मग व्हिडिओ आवडतात त्याला. म्हणजे तिकडं नसतं ना सिटीमध्ये जे जॉब वगैरे गावापासून लांब असतात त्यांना आवडतात ते व्हिडिओ वगैरे बघायला. तर ट्राय करणार आहे मी पण असं, म्हणजे जास्तीत जास्त आपलं जे आहे ना ते दाखवायचं, असं आपल्या म्हणजे संसार आहे तो दाखवायचा असं. गोविंद दादा, गोविंद भैर खूप छान. रायगड, आम्ही पण रायगडच आहे गोविंद दादा, रायगड मुरुड जंजिरा जिल्हा आमचा रायगड आहे, तिकडला हो माहेरचा. राजू दादा हा हा सरदार, हा मी पण विसरते कारण का नाव काही एवढी लक्षात येत नाही. सय्यद दादा दिसत नाही ताई. तर दादा आपली कॅम म्हणजे बॅक कॅमेरानेच असतंय, म्हणजे व्हिडिओ दोन आपल्या बघा फेस टू फेस असतात आणि दोन बॅक कॅमेऱ्याने असतात. तर मी अशीच इकडे खिडकी ठेवतो कॅमेरा आणि जे ज्या माहिती आहे ती येतात लाईव्हला, कारण का मी सांगताना सांगितलं आहे दोन आपल्या बॅक असणार आहेत बॅक कॅमेऱ्याने आणि दोन फेस टू फेस. व्हिडिओ तर आहेतच, व्हिडिओत पण बघा ज्या जे नवीन आहेत ते. नेटवर्क प्रॉब्लेम येते परत, त्यामुळे कॅमेरा पण जास्त हलवू शकत नाही. गुजरात का? हां हां ठीक आहे ठीक आहे. शरद दादा गुजरातवरून आपल्या भरपूर आपल्या लाईव्ह लांबून लांबून बघत असतात सर्वजण. युवराज दादा, युवराज दादा सोलापूरमधून मी. युवराज दादा काय भैया बोरगाव जवळच आहे ना? बहे, हां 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 बरोबर बरोबर, तोच रोड आहे आमचा, बहे बोरगाव. हो हो तोच रोड, ताकार रोड आहे आमच्या इथून. योगेश दादा गाव कोणतं तुमचं? आमचं सांगली इस्लामपूर, उरुण इस्लामपूर. तुम्ही कुठून बोलता? बॅक कॅमेरा लाईव्ह एकच नंबर ताई. तर हो बरं पडतं फेस टू फेस आपल्या, आणि बाकीचे पण आपलं दिसलं पाहिजे की नाही संसार.
तेवढंच आपलं दहा मिनटं दहा पंधरा मिनटं आपली ती लाईव्ह, परत मग आवरायचं, परत मग असते आपली संध्याकाळी साडेसात आठची फेस टू फेस. सय्यद दादा thanks. Balu दादा हाय. श्वेताताई हाय. बालू दादा झालं की नाही सर्वांचं चहा पाणी? सय्यद दादा बदलापूर कल्याण. हां कल्याण बदलापूर. बदलापूर नाव तेवढं दादा लक्षात आहे का माहिती आहे का? कारण का मी पनवेलला होती जॉबला त्यावेळेस, जेव्हा आम्ही दर रविवारी सुट्टी असल्यानंतर सी एस टीला जायचो ना फिरायला, त्यावेळेस स्टेशन यायचा बदलापूर, तेव्हा ते लक्षात आहे बदलापूर. ईशन ईशन राजे बॅक कॅमेऱ्यामध्ये लाईव्ह नका करू, फ्रंट कॅमेराने करा गावकरी. तर हो फ्रंट कॅमेऱ्याने दादा असते आपल्या दोन लाईव्ह असतात आणि दोन लाईव्ह अशाच मी घेते बॅक कॅमेऱ्याने. गोविंद दादा गाव कोणतं आहे तुमचं? आमचं सुद्धा पोल्ट्री व्यवसाय आहे. हो रोहा रायगड चांदगाव. हो का? हां हां ठीक आहे ठीक आहे. आम्ही पहिले मी करायची म्हणजे आता नाही करत, आता दोन वर्ष तरी झाले असतील कोंबड्या वगैरे काहीच करत नाही. आता परत ट्राय करायचं आहे. ते कोपऱ्यात दिसते ना शिर्डी, तिकडे आहे बघा कोपऱ्यात ती शेड, त्यात आम्ही शंभर म्हणजे शंभर पिल्ली भरायचो त्यात, आणि मग ती मोठी झा मोठी झाल्यानंतरला हे असायचं. आता सगळं बंद केलं आहे. योगेश दादा आम्ही मुंबई. ओके ओके, मुंबईमध्ये कुठे प्रॉपर? राजीव दादा आज ताई लई आनंद झाला मला, मला यूट्यूब फॅमिली भेटायला आली, आनंद आशीर्वाले. हो कसं असते राजू दादा माहिती आहे काय, तुम्ही सर्वांना सपोर्ट करता आणि म्हणजे सर्वां सर्व समान आहेत तुमच्यासाठी. असं कोण नाही की हां एखादी व्यक्ती म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या चॅनलवर जाणार किंवा असं असं काही नाही. तुम्ही सर्वांना सपोर्ट करता त्यामुळे त्या तुमच्यापर्यंत आल्या पण अश्विनी ताई. तर तुम्ही सर्वांना हे करताना चांगलं बोलता वगैरे म्हणून तर ती तुम्हाला भेटायला आली. आम्ही पण येऊ नक्कीच, आम्ही पण ग्रुपनीच येऊ. योगेश दादा कामोठेवरून पनवेल. हां कामोठे पेशंट वगैरे यायचे. आता दादा त्याला त्या गोष्टीला झाले सहा सात वर्ष, त्यामुळे एवढा काय लक्षात येत नाही तिथलं. पण हा ही नावं ऐकून कामोठे वगैरे पनवेल पेशंट यायचे. श्रण राजे बसले ब्लॉग पण करा डेली. करायचं आहे ब्लॉगचं चाललं आहे, आता बघूया कसं म्हणजे बोलतात ना तालमेल जुळत नाही, कारण का लाईव्ह असतात दिवसातून आपल्या चार शॉर्ट व्हिडिओ मी काढते पाच सात, त्याच्यात स्वतःच्या वाईजनी दोन चार काढतेस, दोन तर फिक्सच असतात. मग ती एडिटिंग दिवसभर त्या म्हणजे जास्त अति होत व्हायला लागलं ते, मग ते सर्व असं आता बघायचं कसं कसं नियोजन व्यवस्थित करून ब्लॉग वगैरे टाकायचं.
राजू दादा, माणुसकी हेच धन. धन्यवाद ताई. तर हो, माणुसकी आहे. तुम्ही भरपूर ताया म्हणजे सर्वां सर्वांना सपोर्ट करता, त्यामुळे सर्वांच्या नजरेत चांगले आहात तुम्ही. त्यामुळे त्यांचं नाव आहे अश्विनी काय आडनाव नाही मला माहिती. त्यांचं पण चॅनल आहे. त्या घरी गेलत्या आज राजूराजींच्या, म्हणजे जवळच आहे घर. फिरतो जरा, घे काळजी. हां चला, आम्ही पण जाणार आहोत बॅक, कारण का राजू दादा आम्हाला पण आवरायचं आहे बाहेरचं. तर घ्या काळजी सर्वांनी. गणेश दादा हाय दीदी. हाय नमस्कार. झालं का चहा पाणी? सोमोशी, हां अश्विनी सोमोशी चॅनल आहे त्यांचं आणि छान असतात व्हिडिओ, कपलच्या व्हिडिओ आहेत त्यांच्या, म्हणजे दाजी आणि ताई छान असतात त्यांच्या पण व्हिडिओ. त्या आता कोण नाही आलेत लाईव्हला, नाहीतर त्या असतात लाईव्हला. येतील त्या रा रात्रीच्या असतात लाईव्हला. सर्व फॅमिली आहे ना, ते सर्व येतं. आणि तुम्ही पण आमची नवीन फॅमिली आहात, नक्की सपोर्ट करा सर्वांनी आणि घ्या काळजी. मस्त झाली लाईव्ह आणि धन्यवाद सर्वांना लाईव्हला आल्याबद्दल. आणि आज आपले ट्वेंटी के झालेत, सेलिब्रेशन करायचं आहे, करायचं सेलिब्रेशन आणि बघायचं लाईव्ह, नाही तर मग व्हिडिओज करायची. गणेश दादा चहा नाही पेत मी. हो का, ठीक आहे ठीक आहे, बाय. हां घ्या सर्वांनी काळजी. मस्त झाली लाईव्ह. बाय.